क्रांतिकारी महाराष्ट्र आघाडीचे नेते यांनी पालकमंत्र्याच्या अंगावर मातीफेक करण्याचा इशारा दिला क्रांतिकारी महाराष्ट्र आघाडीचे नेते कपिल पडगाम यांनी अमरावती जिल्ह्यावर येणाऱ्या पालकमंत्री चंद्रकांतजी पाटील यांच्या अंगावर मातीफेक करण्याचा इशारा दिला असता कुर्रा पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या दौऱ्यादरम्यान भेट घालून देण्याची मागणी कपिल पडगाम यांनी केली आहे शेतकऱ्यांच्या पीक विमाबाबत तसेच अनेक विषयाबाबत हे आंदोलन आम्ही करत असल्याचे क्रांतिकारी महाराष्ट्र आघाडीचे नेते कपिल पडगाम यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले आहे जनसमर्थन न्यूज कुर्रा तिवसा तीन आणि चार ऑगस्टला अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील अमरावती दौऱ्यावर येत आहे महाराष्ट्र क्रांतिकारी आघाडीच्या माध्यमातून आम्ही पालकमंत्री साहेबांना इशारा दिला की शेतकऱ्यांचे प्रश्न खूप गंभीर आहे अमरावती जिल्ह्यामध्ये शेतकरी आत्महत्या वाढत आहे दोन हजार तेवीसचा पीक किंवा अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या पदरी पडला नाही आणि नेहमी पालकमंत्री इथं नियोजन बैठकीमध्ये आल्यानंतर वायफळ गोष्टी करून निघून जातात पिकनिकला आल्यासारखे ते निघून जातात म्हणून आम्ही काल इशारा दिला होता त्या इशाराच्या याच्यामध्ये आज पुरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार मान्य डॉक्टर अनुप वाकोडे साहेबांनी मला ताब्यात घेतली आहे आणि पोलीस प्रशासनानं विनंती केली आहे की साहेबांच्या माध्यमातून वाकुळे साहेबांच्या माध्यमातून एस पी साहेबांच्या माध्यमातून आम्हाला पालकमंत्री साहेबांसोबत बैठक लावून देण्यात यावं कारण शेतकऱ्यांचे प्रश्न खूप महत्त्वाचे आहे शेतकरी आत्महत्या करत आहे शेतकऱ्यांचा घामाचा दाम अजूनपर्यंत मिळाला नाही म्हणून पोलीस प्रशासना एस पी साहेबांना आणि मान्य ठाणेदार कुरा पोलीस स्टेशनचे वाकळे साहेबांच्या माध्यमातून आम्हाला मान्य पालकमंत्री साहेबांसोबत बैठक करून देण्यात यावं म्हणून आम्ही त्यांना विनंती केली आहे मला आशा आहे की पोलीस प्रशासन आम्हाला मदत करण आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पालकमंत्रीसोबत बैठक होईल असं आम्हाला असं वाटते